नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चहा बरोबर आपल्याला कधी कधी वेगळं काहीतरी खावंसं वाटतं, त्यासाठी आपण आज वेगळं वेगळं काहीतरी स्नॅक्स बनवणार आहोत. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला या चमच्याने एक चमचा मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा ओवा घालायचा आहे. व थोडासा हातावरती हे करून तळून घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला असे या चमच्याने 2 चमचे तेल घालायचं आहे. हे चांगलं आपल्याला आटा मिक्स करून घ्यायचा आहे सगळं असा व्यवस्थितरित्या आणि आपल्याला हे असा मळून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही घ्यायचा आणि जास्त घट्टही नाही घ्यायचा, मध्यम स्वरूपाचा आटा मळून घ्यायचा आहे आपल्याला. जसं आपण नमक पारे किंवा शंकरपाळ्याला मळू त्या पद्धतीने 15 ते 20 मिनिटं आपल्याला हा आटा रेस्ट करायला ठेवायचा आहे आणि त्याला तेल लावून ठेवायचा आहे. आपल्याला याचे मी 2 गोळे करून घेतलेले आहे, एक आणि एक. हे आपल्याला आता पातळ लाटून घ्यायचं आहे. आता असे पूर्ण अशी लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. याच्यावरती आपल्याला तूप असं स्प्रेड करायचं आहे. संपूर्ण ह्याला तूप लागलं पाहिजे. आणि याच्यावरती तुम्हाला तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर असेल तर ते हे पण करू शकता, नाहीतर मैदाही चालेल. आता मैदा भरभरायचा आहे आपल्याला ह्याच्यावरती. माझ्याकडे मैदा आहे, तर मी मैदा भरभरणार आहे. असं सगळीकडून असा सगळा हे करायचा आहे, सगळीकडे पसरला पाहिजे आणि याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. हे एक स्नॅकचा वेगळा प्रकार आहे. हे असा पूर्ण असा रोल करायचा आहे, गोल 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 कर असा रोल करून घ्यायचा आहे तुम्हाला. तर रोल झाल्यानंतर हे आपल्याला चाकूने एकसारखा हे करून घ्यायचं आहे, कट करायचं आहे.
असे असे हे करायचे आहे. असे आपल्याला गोल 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 लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरी टाईप. मैदा बरोबर तूप लावायचं आहे, त्याच्यावरती मैदा बरोबर राहायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला रोल करून घ्यायचा आहे आणि हा रोल आपल्याला चाकूने एकसारखा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे तिथे शेप असा करून घ्यायचं आहे सगळं.
And fry it in hot oil. Let's make today a very tasty wheat flour mathri, which if you make once, you can easily store and eat for 2 to 3 months. Add celery, nigella seeds, oil and salt to 2 cups of wheat flour and prepare a soft dough. Then roll it and apply a coating of flour and ghee. After that, add dry flour to it and roll it. And after cutting it into small parts, roll it into small puris, apply a little ghee on it and make it in 3 cone shapes. And fry it in hot oil. Let's make today a very
या सगळ्या पुरीला आपल्याला असं तूप लावून असा फोल्ड करायचा आहे आणि त्रिकोणी असा फोल्ड करून असे सगळे असे बाजूला रेडी करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी लाटा लाटून घेतलेल्या आहेत. आता हे सगळे मी त्रिकोण रेडी करून घेत आहे. अशा प्रकारे मी वेगवेगळ्या शेपमध्ये असं बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे खारीसारखे याला लेअर येतात. गरम करायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला तेल तापले का बघायचं आहे आणि तेल गरम करून आपल्याला हे कमी गॅसवरतीच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, कारण ह्याला 3-4 लेअर आहे. ते जास्त तेल गरम झालं तर ते लवकर हे होऊन जाईल. जास्त एका वेळेस जास्त टाकायचे नाही, 3-4च असे टाकायचे आहेत. चांगले क्रंची होऊन द्यायचे आहेत. एक आवाज पण कसा क्रंची झालेला आहे, एकदम खारीसारखं झालेला आहे. हा एक खारीचाच प्रकार म्हटला तरी चालेल. बाकीचे आपले सारे याला आपल्याला कलर खारीसारखाच आणायचा आहे. त्याला आपण खारीच म्हणू शकतो.
याला खाली खारीसारखेच लेअर आलेले आहेत. आणि हे बघा, खारीसारखेच असे क्रंची झालेले आहे. बघा. आवाज कसे ते. आज आपण बनवला आहे चहा बरोबर खारीसारखा टेस्टी आणि क्रंची. हे बघा, क्रंची आणि खारीसारखेच कुरकुरीत आणि खारीसारखेच असे लेअर आलेले टेस्टी नाश्ता बनवलेला आहे. चहाबरोबर खूप टेस्टी लागतं आणि खूप यम्मी लागतो. हे तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. बघा कसे असे लेअर आलेले आहेत त्याला खारीसारखे. अशा प्रकारे मी बनवलं आहे, तुम्ही बनवून बघा. हे जे मी प्रमाण घेतले ते योग्य प्रमाण आहे. अशा पद्धतीने Asha's Kitchenच्या रेसिपीला लाईक करा. Asha's Kitchenच्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय. आज आपण चहाबरोबर नेहमीपेक्षा वेगळा नाश्ता बनवणार आहोत. हे एकदम खारीसारखा क्रंची आणि टेस्टी. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया.